मुंबईसह 13 मतदारसंघात उद्या मतदान. यंत्रणा सज्ज, अनेक बड्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला. प्रशासनाकडूनही जय्यत तयारी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची मुंब्र्यातली शिवसेनेच्या शाखेला भेट. मतदानाच्या पार्श्वभूमीवर भेट दिल्याने चर्चांना उधाण, तर मुंब्र्याच्या विकासासाठी कटिबद्ध शिंदेंची ग्वाही. शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाला अजित पवारांचा विरोध होता, संजय राऊतांचा दावा. शिंदे सीएम नको तसं तटकरे, अजितदादा आणि वळसेंनी सांगितलं, तर राऊतांवर नितेश राणे आणि संजय शिरसाटांचा हल्लाबोल. 2004चा मुख्यमंत्री पद न घेण्याचा निर्णय विचारपूर्वक, अजित पवार नवखे होते, एका मुलाखतीत शरद पवारांचं स्पष्टीकरण. तर 2004 पासूनच पटेल भाजपसोबत जाण्यासाठी आग्रही असल्याचेही विधान. भाजप नेते विनोद तावडेंनी घेतली राज ठाकरेंची भेट. शिवतीर्थावर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा. मतदानाच्या पार्श्वभूमीवर तावडेंनी भेट घेतल्याची माहिती. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी आणि मराठा कुणबी एक असल्याचा कायदा करा, अन्यथा समाजाला सत्तेत घालून निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार, मनोज जरांगेंचं वक्तव्य. राज्यात मराठवाड्यासह विदर्भात भीषण पाणी टंचाई. जायकवाडी धरणात केवळ 6% पाणीसाठा शिल्लक, तर राज्यातल्या अनेक गावात पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांची पायपीट. मान्सून अंदमानात दाखल. 21 मे पासून केरळ, तामिळनाडू या राज्यात मुसळधार पावसाची शक्यता, तर 31 मे पर्यंत मान्सून केरळमध्ये दाखल होणार, हवामान खात्याचा अंदाज.